हॅलो यूट्यूब फॅमिली, आज एक गंमत बघा. ही बघा माझे उद्योग काय चालू आहेत. आणि उद्योग म्हणजे असे की आपल्या घरामध्ये चूल नसते, तर मी एक असं काम केलेलं आहे की माझ्याकडे जुनी हंडी होती जेवणाची, तर ती म्हटलं याचा उपयोग आता काय करणार आहे, तर खूप जुनी झाले म्हणून ह्याला मी असे भरपूर छिद्र केले, 3-4 छिद्र केले. आणि त्याच्यामध्ये हे पूर्णपणे छिद्र करायचे असतात, पण मी अगदी सांभाळून सांभाळून करत होते, कारण एखाद्या वेळी हे तुटलं तर सगळा जो ठरवलेला जो माझा बेत आहे तो कॅन्सल होईल. तर ह्या पद्धतीने मी स्क्रूड्रायव्हरने आहे ना छिद्र करून घेतले, कमीत कमी 3-4 छिद्र करून घेतलेत. आणि मी कशा पद्धतीने केले तर सगळे असेच गोल गोल फिरवून फिरवून व्यवस्थित ते छिद्रे सगळे 4-5 छिद्रे करून घेतले. आणि आता आपल्याकडे काय होतं, चूल नसल्या कारणाने म्हटलं आता मला चुलीवरचं भरीत खायचं होतं, तर हा प्रयोग मी असा केला की या हंडीमध्ये मी कोळसा टाकला आणि चांगला त्याचा धूर होऊन दिला. आणि ह्या पद्धतीने एका साईडला मग मी हे चांगलं गरम झाल्यानंतर ह्याला फुकलं फक्त, तर हे असं बघा विंगळ तयार झालं. थोडंसं मी थोडं आपल्याकडे ते फुकणी बोलतात त्याला, म्हणजे एक पाईप असते, त्याने मी फुकलं आणि ह्याला व्यवस्थित जाळ एकत्र तो झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मस्त अशी मी वांगी वगैरे बघा मस्त वाफेवर, अशी वाफेवर नाही बोलतात, विंगळवर बोलतात इकडे, तर विंगळावर ते मी भाजून घेतले वांगे मस्त असे. तर चारी बाजूने ह्या पद्धतीने आपल्याला वांगी भाजायचे आहेत. मध्ये मध्ये थोडीशी हवा द्यायची आपण, एखादा पुठ्ठा वगैरे असेल किंवा पंख्याच्या साईडला किंवा असंच तो पाईपाच्या साहाय्याने ते थोडं फुकायचं, म्हणजे ते एकसारखा जाळ तो राहील. आणि हे बघा विंगळ मस्त झालेलं आहे. तर हे ऑप्शन म्हणून मला खूप आवडलं, पण जरा ओपन दरवाजाला आपल्या म्हणजे साईडला खिडकी वगैरे असेल तर बरंच आहे, कारण माझ्याकडे थोडंसं बंदिस्त आहे, मला जरा भीती पण वाटत होती. पण असं मस्त असे वांगे फ्राय केले मी आणि मी खरंच खुश झाले की एक प्रयोग माझा सक्सेस झाला. मी जेव्हा चुलीवरचं माझं काही स्वयंपाक करायचं असेल तर मी माझ्या दुसऱ्या फ्लोअरवर करते, तर हे ओपनमध्ये मी करते जरा, कारण तिथे काय आजूबाजूला काय नाही, थोडं भीती वाटते कधी पेट वगैरे धरेल किंवा काय, अजून आपल्याला चुलीवरचं एवढं माहीत नसतं. तर हे बघा मी ह्या पद्धतीने सगळी वांगी थोडासा हा प्रयोग करून बघितला. माझ्याकडे 3-4 वांगे उरले होते, छोटी छोटी वांगी उरली होती, पण तुमच्याकडे जर मोठी वांगी असेल तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. मी हे मध्ये मध्ये तुम्हाला दाखवते की कसं पेट धरलेलाच आहे. आणि हे कोळसा असं टाकण्यामुळे काय होतं, खूप फायदा होतो आपल्याला, एक स्मोक मिळतो चांगला त्याचा. आणि मस्त वांग्याचं जे भरीत खायचं जे आपल्याला चुलीवरचं जे बोलतो तर त्याचा स्वाद आपण घरच्या घरी आपण ह्या पद्धतीने घेऊ शकतो. अप्रतिम झालेले आहेत हे, मस्त भाजले जात आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असं चाललेलं आहे. मध्ये मध्ये मी थोडीशी फुकते अशी त्याच्यावरती, कारण ते फुकण्यामुळे काय होईल, तेवढंसं विंगळते, पुन्हा लाल लाल बुंद असं होऊन जाईल. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपली ही सगळी वांगे मी एकसारखी अशी भाजून घेतलेली आहेत. तर हा प्रयोग बघा माझा खूप सक्सेसफुल झालेला आहे. तर असंच जुनं मडकं असेल तर हळूहळू होल करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये कोळसा टाकायचा, जेणेकरून खाली पडणार नाही ते सुद्धा बघायचं. खाली गॅस चालू केल्यामुळे काय झालं की त्याचं विंगळ असं राहिलं आहे बघा, म्हणजे असं अगदीच हे नाही, पण विंगळ झाल्यानंतर तुम्ही खाली उतरूनसुद्धा हे भाजू शकता. आणि नंतर मग असं एखादं फुकणी वगैरे असते, गावी फुकणी बोलतात त्याला, म्हणजे फुकणी म्हणजे पाईप, असं पाईपाच्या साहाय्याने ते आपण हवा देऊ शकतो. तर हे अशा पद्धतीने मस्त असे मी भाजून घेतलेले आहेत आणि खूपच छान झालेले आहेत, खूपच छान. आणि हे माझे आता सगळे भाजून होत आहे. आणि थोडंसं जास्त मी थोडा सुरुवातीला कमी कोळसा टाकलेला आहे, जेवढा हवं आहे तेवढाच टाकला, कारण जर भांडं जरा फ्लॅट असेल तर अजून थोडंसं डीप पाहिजे, थोडंसं फ्लॅट पाहिजे. हे बघा, ही सगळी वांगी आपली भाजून झालेली आहे. आणि आता ही मी हे बघा पुन्हा मी हवा देते, अजून व्यवस्थित भाजून घेणार आहे मी. तर लहान हे बघा तुम्हाला दिसत असेल त्या पाईपाच्या साहाय्याने मी अशी फुकत होते. आणि लहान वांगी घेतले की जरासं थोडंसं त्याचं वरचं कवर निघाल्याने ते खूप थोडंसं राहतं, पण माझ्या एकटीसाठी भरपूर झालं ते. पण तुमच्याकडे जर असं मोठे वांगं वगैरे असेल तर नक्की तुम्ही 1-2 वांग्यामध्ये हे पाव किलो वांगं एखादं मोठं टाकलं तर भरपूर भाजी याची होईल. आणि हे बघा मस्त असं मी फुकते ना, तर तुम्ही जाळ बघू शकता. हे पूर्ण मला तुम्हाला दाखवायचं होतं, थोडासा व्हिडिओ आपला लॉंग होईल. आणि फुकल्यामुळे हे बघा जाळ आहे. आणि ही कुठून घ्यायचे तुम्हाला मी सांगते, कधी कधी कोळसा तुम्हाला भेटत नसेल ना, तर जिथे अगरबत्ती वगैरे विकतात ना त्यांच्याकडे कोळसा असतो. पुन्हा त्यांच्याकडे गौऱ्या असतात, गौरी म्हणजे गौऱ्या म्हणजे शेणाची असतात ना गौऱ्या, त्या असतात, त्या 1-2 तुम्ही टाकू शकता. तुम्ही वरती साईडला मी छोटे छोटे गौऱ्यासुद्धा टाकलेत, कारण ते विंगळ परत असं व्यवस्थित राहील म्हणून. आणि मध्ये मध्ये जाळ पण थोडासा होईल. तिकडे कसं अगरबत्तीच्या दुकानामध्ये हे बघा ही गौरी मी थोडीशी तोडून टाकले. अगरबत्तीच्या दुकानामध्ये काय होतं, गाईच्या गौऱ्या वगैरे मिळतात बघा, तर त्या छान असतात, दुकानामधल्या अगदी व्यवस्थित असतात. आपण इतर वेळी घेतो पण दुकानातल्या बेस्ट असतात, कारण त्यांना माहिती आहे की काय हवन करताना गाईच्याच गोष्टी असतात. त्याच्यामुळे तुम्ही अगरबत्तीच्या दुकानातल्या गौऱ्या वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि होलसेल मार्केटला गेलं तर तुम्हाला अजूनच छान म्हणजे असं भेटून जाईल. आता हे बघा, हे मस्त मी हवा हे करते, म्हणजे त्याला जेमतेम मस्त जाळ पकडायची तुम्हाला मी दाखवण्यासाठी. वांगी तर भाजले गेलेत, पण अजून कसं काय करता येईल तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीने मस्त असं जाळ पकडला जातो, बारीक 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 आपल्याला सोंदा पण म्हणजे असं सुगंधी असं स्मोकी पद्धतीने मस्त होतं असं. तर ही मी तुम्हाला पद्धत दाखवले. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण हे सगळं तुम्हाला दाखवल्यानंतर आता आपण माझं जे हे 2-3 जे वांगे झालेले त्याचं मी भरीत करून घेते अगदी साध्या पद्धतीने. त्याच्यामध्येच मी आहे ना कांदा टाकला भाजायला, पुन्हा टोमॅटो थोडासा भाजून घेतला. तर असं हलका हलकासा टोमॅटोला थोडा थंड झालं होतं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण टोमॅटोसुद्धा टाकायचे होते. तर मी मिरचीसुद्धा ह्याच्यातच भाजलेली आहे, पुन्हा टोमॅटो भाजलेले आहेत आणि लसूणसुद्धा ह्याच्यातच भाजले. आणि आता आपण ते कुस्करून घेणार आहे. आणि हा बघा मस्त घरच्या घरी आहे ना, तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा हा प्रयोग करू शकता. शक्यतो ओपनमध्ये करा, कारण धूर होत नाही ह्याच्याने जास्त, म्हणजे ते ज्या गॅसवर केल्यानंतर आहे ना ते धूर होत नाही आहे. एकदा असं गरम झाला आणि पेट धरला की लगेचच तुम्ही गॅलरीमध्ये हे करून हा प्रयोग करू शकता. अप्रतिम प्रयोग आहे आणि मला आवडलं, खरंच खूप छान आहे. म्हणजे मी असा विचार केला की हा हे होईल की नाही, पण तुम्ही बघू शकता. अगरबत्तीच्या दुकानामध्ये कोळसे मिळतात, पुन्हा छोट्या छोट्या लाकड्यासुद्धा मिळतात आणि गौऱ्यासुद्धा मिळतात. म्हणजे जे आपल्याला हवे तर ह्या पद्धतीने आपण नक्की बनवू शकतो. तर चला आता मी तुम्हाला कशा पद्धतीने मी भरीत करते ते दाखवते. हे झालेत आपले वांगी भाजून आता. आणि आता आपण हे भाजून झालेत, आता ह्याच्यामध्येच आहे ना हे काढून घेतोय आपण एका बाजूला. आता तुम्ही बघू शकता मी त्याच्यामध्ये आता हे वांगे बाजूला काढून घेते. हे बघा सगळे असे वांगे झालेले आहेत भाजून. आणि आता आपण त्याच्यामध्ये अजून काय टाकणार आहे ते सुद्धा बघा. हे बघा थोडासा कांदा टाकला आहे मस्त असा, आणि थोडासा मी लसूणसुद्धा आहे बघा, लसूणसुद्धा मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडासा असा स्मोकी मला वाटलं आहे ह्याच्यामध्ये जाळ, तर तोपर्यंत आपण कांदासुद्धा जरा भाजून घेऊया. खरं तर ह्याच्यामध्ये कच्चा कांदा टाकला जातो आपल्या वांग्याच्या भरीतमध्ये, भाजून आपला टाकतो. तर मी आता हे बघा हे सगळं कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने कुस्करा किंवा तुम्ही मॅशरने तुम्ही मॅश करा. तर मी हातानेच कुस्करते. 2-3 मिरच्या आहेत, त्याची देठं काढायची, देठं काढायला विसरले मी. हे बघा ते काढून घेते मस्त असं. देठासकट भाजून घेतली मिरची तर त्यालासुद्धा स्मोक लागेल. एक गावरान पद्धतीने असं अप्रतिम होणार आहे आणि खूप छान होणार आहे हे. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे खूप तुम्हाला बरं वाटेल, एक चव वेगळीच लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता. आता मी ही कढई घेतलेली आहे आणि ही कढई म्हणजे मातीचीच आहे कढई आणि खूप जुनी कढई आहे माझी. मी ह्याला करणार होते पण म्हटलं नको, ह्याचा उपयोग माझा चालू असतो नेहमी काही ना काही भाजी बनवायला. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर आता भरीतची आपली तयारी सुरू झाली. तर ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये हे थोडंसं भाजून झालं की लगेचच आपण त्याच्यामध्ये हे बघा फोडणीला थोडा कढीपत्ता आपण टाकून घेऊ. हा सुकलेला कढीपत्ता पण कलर बघा आहे तसाच राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे भरीत करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जो मसाला खाता तो वापरू शकता. मी हिरव्या मिरचीमध्ये केलेलं आहे, तर तुम्ही लाल मसाल्यामध्ये सुद्धा करू शकता. आणि थोडासा मी हा कांदा वगैरे परतून घेणार आहे त्याच्यामध्ये हलकासा, म्हणजे आपल्याला मसाला, कारण वांगी कमी आहेत, थोडा कांद्याचा वापर मी केलेला आहे. म्हणजे एक भाजून घेतलेला सुद्धा कांदा आहे आणि थोडा असा सुद्धा घेतलेला आहे. तर हा आता मस्त असा आपण लालसर असं परतून घ्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे की ह्याच्यात बघा आता मी मसाला म्हणजे हळद टाकलेले, लाल मातीच्या भांड्यामध्ये ना चविष्ट मस्त होतं ते वांग्याचं भरीत. प्रॉपर आपलं गावरान पद्धतीने सगळं घरच्या घरी केलेलं आहे. आणि हा जो आता आपल्याला जर कुस्करून घेतलेला जे वांगी, कांदा, टोमॅटो नंतर टाकते मी, लसूण त्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण टोमॅटो मी उशिरा जाळावर टाकला होता, त्याच्यामुळे तो शिजला गेला नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये ते टोमॅटो वाफेला ठेवणार आहे, तो पण मस्त होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते ही, थोडं भाजण्याची प्रोसिजर असल्यामुळे फर्स्ट टाईम आपलं एकदा ते भांडं बनवून ठेवलं की तुम्ही वारंवार त्याचा उपयोग करू शकता. तर ह्या अशा पद्धतीने काय त्याला घासायची तर काय गरज नाही आहे, कारण ते भांडं तुम्ही बघितलं वांगं भाजायला मी कसं बनवलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने ते त्याचा उपयोग बराच वेळ होणार आहे तुम्हाला. हे बघा असं मस्त असं परतून घेतलेलं आहे, खूप छान पद्धतीने असं झालेलं आहे. खमंग घरामध्ये खूप असं स्मोकी ह्याचा खमंग येतो आहे मला. आणि हे बघा छान असं झालेलं आहे हे मस्त असं. थोडासा आवाज येतो आहे त्या भांड्याचा, व्यवस्थित लेवल नाही आहे, अगदी सतत हालत राहते इथे. आणि परतून मस्त घ्यायचं, हे छान परतून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यावर ठेवायचं टोमॅटो. हे ते व्यवस्थित टोमॅटो आपले सॉफ्ट नव्हते झालेले, थोडेसे सॉफ्ट झालेले. तर मी म्हटलं आता आपण पुन्हा थोडंसं हे बघा मी एक कवर केला असा की जेणेकरून त्याच्यामध्ये वाफ निर्माण होऊन त्याचं वरचे साल आपल्याला काढायला मदत होईल. तर असं जर टोमॅटोचे साल काढायचे तर असं तुम्ही करू शकता ह्या पद्धतीने ही भांडं असं ठेवून. आता हे लगेचच आपण ह्याचं हाताला भाजतं आपल्याला काढताना. माझ्याकडे चिमटा लवकर हातात भेटला नाही आहे, कारण भांडी थोडीशी माझी ठेवायची कामं चाललेली आहे. बघा खूप गरम आहे, खूप गरम आहे, हे चटका लागतो आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला ह्याची साल काढून घ्यायचे, हे तुम्ही बघू शकता, कारण खूप घट्ट होऊन जाते, मला हाताला भाजत होतं. आता ह्याची साल काढून घेतले आपण आणि थोडंसं माझ्याकडे जे म्हणजे झटपट करण्यासाठी मी आपलं एखादी भाकरी आणि हे पटकन जेवायला, कारण मला बाहेर जायचं होतं, तर ह्या अशा पद्धतीने माझं हे रेसिपी मी बनवलेली आहे. खूप छान होते आणि एक जीव आता आपण चांगला करायचा त्याच्यामध्ये मस्त असं हे करायचं आणि पुन्हा थोडंसं आपण जरा झाकण ठेवून पुन्हा एक वाफ देऊन घेणार आहे, म्हणजे टोमॅटो अजून सॉफ्ट होतील. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत पण एक जीव चांगले होऊन जातील असं. आणि ह्याला आहे ना तुम्ही सिलिकॉनचे स्पून वापरा किंवा लाकडी वापरा, स्टीलचे वापरू नका. भाजी घेणे इथपर्यंत ठीक आहे की तुम्ही स्पून वापरू शकता सर्विंगसाठी, पण जर परतण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर सिलिकॉनचा वापर केल्यामुळे काय जरासुद्धा खरचटलं जात नाही आहे किंवा तो आवाज करकर करकर तो सुद्धा येत नाही ह्याच्यामध्ये. तर हे अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली वांग्याचं झटपट भरीत आपला, थोडासा वेळ गेला म्हणजे पूर्णपणे तुम्हाला दाखवायचं असतं. जर मी व्हिडिओ शूट जर करत नसेल तर मी माझ्या पद्धतीने झटपट झालं असतं, म्हणजे एकसारखं लक्ष राहिलं असतं पटकन, पण मला ते स्किप करत करत तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा तेल सुटेपर्यंत मी मस्त भाजून घेतले आणि ह्याच्यावर आता मस्त कच्चा कांदा असं टाकून घेतलेला आहे. मस्त खूप ते अप्रतिम झालेलं आहे हे. 3 वांग्यामध्ये छोट्या छोट्या 3-4 वांग्यामध्ये, वांगी पण छोटी होती पण 2 माणसाचा आरामात ह्याच्यामध्ये पोट भरेल. पुन्हा मी ह्याच्यामध्ये आहे ना थोडेसे तळून शेंगदाणे घेतले, ते सुरुवातीलाच भाजून घ्यायचे होते पण मी नंतर माझ्याकडे होते तळलेले शेंगदाणे, तर ते बघितलं डब्यामध्ये दिसले तर मस्त असं. आणि हे आहे ना आमच्याकडे शेंगदाण्याचा हा प्रयोग करतात. आणि हे झालेले सातारा पद्धतीचं वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत नाशिकला पण छान करतात, म्हणजे सगळीकडे प्रोसिजर सेम असते, थोडा मसाल्याचा फरक असतो पण भाजण्याची जी प्रक्रिया आहे ती सेम असते. तर अशा पद्धतीने हे मस्त असं वांग्याचं भरीत झालं. आता आपण परतून घेतलेलं आहे, तर सर्विंग प्लेटमध्ये आता मी हे काढून घेते मस्त असं. आणि मी ह्याच्याबरोबर केलेली आहे मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, खूप छान झालेली आहे आणि कच्चा कांदा असल्यामुळे खूप चवीला लागते. आता तुम्ही बघू शकता मी भाकरी घेते ही, खूप छान झालेलं, खूपच सुंदर झालेलं आहे. आणि असं जेवण कोणाला नको आहे, नेहमी तुमचं हॉटेलचं जेवण, मला हॉटेलचं सुद्धा नाही पण मला ह्या साध्या पद्धतीचं जीवनशैली मला आवडते जगताना. तर हे बघा मस्त असं वांग्याचं भरीत साध्या पद्धतीने केलेलं आहे, जास्त त्याच्यात कलरफुल नाही. मीठ स्किप झालेलं आहे तर मीठसुद्धा टाकलेलं आहे, नाही तर तुम्ही म्हणाल मीठ टाकलेलं नाही आहे, तर मीठ स्किप झालेलं आहे माझं, टाकताना व्हिडिओ थोडासा हे झाला, कट झाला. तर हे बघा मस्त असं वांग्याचं भरीत अप्रतिम झालेलं आहे, चव तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झाले, खूप सुंदर झाले हे. आणि अशी ही दुपारची वेळ आहे, काल मंगळवार होता त्याच्यामुळे म्हटलं व्हेज करायचं होतं मला आणि मस्त असं हे झालेलं आहे. कालचं बरेच जणांचा उपवाससुद्धा असेल, पण उपवासाला सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही गावरान पद्धतीने कधी करून बघा, थोडंसं असं खूप छान वाटेल आणि तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकता अशा पद्धतीने. तर खूप छान झालेलं आहे हे वांग्याचं भरीत. आणि तुम्हाला कसं वाटलं हे जे मी पद्धत आज दाखवले, आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अप्रतिम झालेलं आहे. तुम्हाला स्वतःला होल करायला जर ते भांड्याला झालं नाही तर एखादा ड्रिलर वगैरे असतो घरी छोटे मोठे कामं करणारे, त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून थोडंसं त्यांना 5-10 काय 5-50 रुपये देऊन असं भांड्यांना तुम्ही होल करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला ते मेहनत लागणार नाही. आणि ज्यांना जमतं त्यांनी नक्की करा घरी. मला थोडंफार जमत होतं, मी माझ्या दिमाखाने केलेलं आहे. तर प्रत्येकाला जमेल असं नाही ते भांड्यांना होल करायला. जुनी भांडी फेकायची असेल, माठाची भांडी वगैरे, तर त्याचा असा मस्त उपयोग करू शकता. आणि हे धन्यवाद.